निलजई खाणीत मृत्यूच्या दारातून परतले चार तरुण. WCL प्रशासनाचा निष्काळजीपणा चव्हाट्यावर. चंद्रपूर जिल्ह्यातील वणी तालुक्यात ब्लॅक डायमंड म्हणून ओळखला जाणारा कोळसा उद्योग आता मृत्यूचा सापळा ठरत आहे. WCL प्रशासनाच्या बेफिकीर आणि बेकायदेशीर धोरणांमुळे निलजई कोळसा खाणीत भीषण अपघात टळलाय. मुख्य रस्त्यालगत डंप केलेल्या ओबी वेस्टेजच्या प्रचंड ढिगाऱ्याचा अचानक कोसळलेला ढिगारा ट्रक आणि कारवर आदळलाय. चार तरुण मृत्यूच्या दाढेतून थोडक्यात वाचले. उकणी गावातील हे चार तरुण 1 सप्टेंबर रोजी सायंकाळी पावसात घरी परतत असताना निलजई खाण रस्त्यालगत अचानक ओबी वेस्टेजचा ढिगारा कोसळला आणि त्यांची कार मातीखाली गाडली गेली. शुद्धीने मागचा दरवाजा उघडून ते बाहेर पडले आणि थोडक्यात बचावले. त्यात एक ट्रकही पूर्णपणे फसलाय. या घटनेनं सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण जर मृत्यू झाला असता तर त्याची जबाबदारी कुणाची, असा मोठा प्रश्न निर्माण होत आहे. WCL प्रशासनाने मुख्य रस्त्यालगत ओबी वेस्टेजचे ढिगारे कसे काय डंप केले? पर्यावरण नियम व खाण सुरक्षा कायदे झुंकारून दिले गेलेत का? डोळ्यासमोर अपघात घडवणारे हे प्रशासन जनतेच्या जीवाशी खेळत आहे. यावर सुरक्षा समितीचे सदस्य संजय खाडे यांनी थेट आरोप केला आहे की हे सर्व WCL प्रशासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे घडलं आहे. जर तोडगा निघाला नाही तर आम्ही खाण बंद करू, असा इशाराही त्यांनी दिलाय. घडलेली ही घटना केवळ अपघात नाही, तर WCLच्या बेफिकीर व बेजबाबदार धोरणांची थेट परिणिती आहे. कोळसा उत्खनन करून करोडोचा नफा कमवणाऱ्या या कंपनीला कर्मचाऱ्यांचा जीव कमडीमोल वाटतो का, असा प्रश्न नागरिकांना भेडसावत आहे. Major Tambe, Jansangram news, Wani.